नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या वात्सल्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक गरीब रुग्णाला जीवदान मिळालंय. चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पावणे आठ वाजता तरसाळी येथील आदिवासी समाजातील गंगा युवराज पवार यांच्या पोटात अचानक तीव्र वेदना सुरू झाल्या. सोनोग्राफीमध्ये गर्भाशयाऐवजी बीजवाहिनीमध्ये राहिलेला गर्भधारणा फुटून मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाल्याचं निदान झाले. तत्काळ डॉक्टर राहुल सोनवणे आणि डॉक्टर सुष्मिता सोनवणे यांनी कुठलाही विलंब न करता नातेवाईकांना परिस्थितीची कल्पना देत विश्वासात घेतलं आणि शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. रुग्णाचा बी निगेटिव्ह दुर्मिळ रक्तगट असूनही रक्ताची तातडीनं व्यवस्था करून मोठ्या धडाडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. संपूर्ण टीमच्या अथक प्रयत्नामुळे आता रुग्णाची तब्येत स्थिर आहे आणि I C U मधून बारा तास उपचारानंतर दुसऱ्या दिवशी रुग्ण आता पूर्णपणे बरा झालाय. ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेत उपचार मिळाले तर जीव वाचवणं शक्य असल्याचं डॉक्टर सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. नातेवाईक आणि नागरिकांनी डॉक्टर सोनवणे दाम्पत्यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून आभार मानले आहे. एका गरीब रुग्णाचा जीव वाचवण्यात सटाण्यातील डॉक्टरांचे धडाडीचे प्रयत्न सर्वत्र कौतुकाचा विषय ठरत आहे. प्रखर न्यूजसाठी तुषार रोंदळ, तरसाळी.
पूर्वी तरसाळी येथील पेशंट इक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे गर्भनलिकेमध्ये गर्भधारणा होणे. जनरली सगळ्या पेशंटमध्ये गर्भ हा गर्भपिशवीमध्ये अ, असतो, तयार होतो आणि ह्या पेशंटमध्ये म्हणजे शंभरात एक किंवा दोन पेशंटमध्ये गर्भनलिकेमध्ये गर्भधारणा होते आणि तो गर्भ दीड महिन्यानंतर ती गर्भनलिका फाटून आणि गर्भपिशवीमधनं बाहेर गर्भनलिकेमधनं बाहेर येतो. त्यावेळेस आतमधून खूप प्रमाणात रक्तस्राव होतो, त्याला इक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणतात. ही खूप रेअरेस्ट रेस केस केस असते. डॉक्टर रौंदळत यांनी मला फोन केला, अशी अशी केस आहे. कोणता विलंब न करता आम्ही पेशंटला इकडे बोलवलं. पेशंटचं एच बी पहिल्यांदा केलं, एच बी खूप कमी होतं ऑलरेडी आणि त्याच्यामध्ये पेशंटचा निगेटिव्ह ब्लड ग्रुप, सटाणा येथे ब्लड बँक नसल्यामुळे आणि त्याच्यात निगेटिव्ह ब्लड ग्रुप असल्यामुळे आमची थोडीशी धावपळ झाली. तरी पण आम्ही तेवढ्या याच्यात तिला दोन ब्लड बॅग बुक करून आणि पेशंटला लवकरात लवकर ऑपरेशन थिएटरमध्ये कसं घेता येईल हा सर्व नियोजन केलं आणि त्याच्यानंतर पेशंटला आम्ही ऑपरेशनमध्ये थिएटरमध्ये घेऊन आणि जवळपास पोटामध्ये दीड ते दोन लिटर रक्तस्राव झालेला तो काढल्यानंतर पेशंट थोडंसं सिरियस कंडिशनमध्ये गेलं. त्यावेळेस आमच्या सर्व भूलतज्ञांना, आमच्या टीमनी परत एकदा पेशंटला बाहेर काढलं मृत्यूच्या दारातनं आणि आज दोन दिवसानंतर आम्ही पेशंटला सुखरूप घरी पाठवतोय. तरी माझ्या आदिवासी बांधवांना आणि सर्व बांधवांना सांगताना हेच सांगता येईल की वेळोवेळी आपल्या सगळ्या तपासण्या करून आणि वेळीच या संकट टाळण्याचं आपल्याला प्रयत्न करता येऊ शकतो. त्यामुळे आपण लवकरात लवकर डॉक्टरचा सल्ला घेऊन आणि त्या पद्धतीने मार्गदर्शनाखाली सर्व अ, उपचार उपाय करत जावे. नमस्कार.